छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको परिसरातील एन सेवन येथे दोन गटात हाणामारी झाली आहे. यात एकावर तलवारीने हल्ला करण्यात आला होता. तर विशेष म्हणजे हा सर्व प्रकार एन सेवन पोलीस ठाण्यापासून हकेच्या अंतरावर घडला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची वातावरण निर्माण झालं आहे. सदर घटना सोळा सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी धम्मा खेत्रे, गौरव वानखेडे उर्फ पिल्ल्या, साई जाधव आणि अन्य तीन ते चार अज्ञात साथीदारांवर एन सेवन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माहितीनुसार एन सेवन परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या चहाच्या टपरीजवळ रात्री दहा वाजेच्या सुमारास हा सर्व प्रकार घडलाय. देवेश उर्फ बंटी दीक्षित आणि अभिनव दीक्षित हे दोघे भाऊ तेथे उभे होते. त्यावेळी गौरव उर्फ पिल्या यानं बंटीला बाजूला बोलावलं आणि ते दोघे बोलत असताना धम्मा आणि साई मोटारसायकलवर येत फिर्यादी अभिनय याला तुम्ही एरियाचा दादा झाले आहेत का म्हणत शिवीगाळ करू लागले. काही क्षणातच त्यांनी त्यांच्याजवळील तलवार काढली आणि त्यांनी बंटीच्या डोक्यात व पाठीवर वार केले. तर साई याने लोखंडी रॉडने त्याच्या पायाला मारहाण केली, तर इतर साथीदारांनी अभिनय याला लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. सदर हल्ला जीवे मारण्याच्या उद्देशानं केला असल्याचं अभिनय याने फिर्यादीत नमूद केलं आहे. दोघांनाही मारहाण करून सर्व आरोपींनी त्या ठिकाणाहून पळ काढला. यात बंटी गंभीर जखमी झालाय. सदर घटनेचा अधिक तपास सध्या ए ए पी I कामे या प्रकरणी तपास करताय. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.